नमस्कार मित्रांनो, हा बघा आपला वासरू, आपला धीरा, आधिरा आपला आणि वासरू आहे. आणि मी तुम्हाला दाखवते, हे बघा पोरं कशी धरण बनवत आहेत. पलाली मला बघून. आता हा बघा, हा नाचून दाखवत आता तुम्हाला. नाच रे नाच. ए, ए, ए.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
Hi guys. हा, तू कर. ए, इकडे बोल, काय बोल, दोन शब्द बोल. हा मित्र बघा आपला आधिरा.
आणि आपण आपला गोला गोला.
हा ये, सांगे काय काय सांगे. इकडे इकडे ये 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 इकडे.
हा गोला.
नाही नाही, इकडे इकडे. हा बोल.
हा गोला गोला आहे बघा.
काय गोला गोला?
बघा, बारीक आहे, शिंगा पण बारीक आहेत बघा.
अजून अजून.
बघा, मस्त आहे बच्चे, मोठं बच्चा.
हे बघा मित्रांनो, कसा डॅम बनवलाय. हे पाचवीला आहे कुत्रा, पाचवीला आहे ना रे? सातवीला आहे तरी हे बघा बारीक पोरांसारखा खेळतोय.
आणि तिकडं बघा, आमची सू करते बैल, बघा बघा.
आणि हा हा कितवीला आहे?
नववीला.
हा बघा नववीचा आहे तरी पाण्यात अजून खेळता येत.
लहान पोरच होत आम्ही.
लहान पोर आहेत.
बघा.
हे बघा.
आणि हा बघा.
हाय गाईस, हमारा चार आहे चार.
बघा. गवत वगैरे आणून ठेवलाय पोराई दिवसभराचा.
बघा आमच्या
बघा आमची शेती निसर्गरम्य.
आणि आमच्याकडे डॅम आलेला आहे बघा, आम्ही काढलाय.
हा बघा आमची इथं आम्ही, हा बघा, आम्ही इकडं
भुशी डॅम, भुशी डॅम.
भुशी डॅमला काला नाही. बघा बघा, वाहून गेलं. अरे गेलो गेलो. अरे गेलो गेलो.
याला काय काम नाही धंदा.
दगड मारते नुसते.
दगडी मारत बसतो दिवसभर.
नुसतं काय कामाला.
हे बघा. काय
आणि हा बघा, आम्ही दुसरीच आहोत गाई.
हा, दुसरीच आहे. ते तुझं नाव सांग, नाव सांग.
नाव सांग.
नाव सांग.
इकडे त्यातले बरोबर दुसरीच आहोत.
हा.
हा कवर गते.
ए, लांब राहा, लांब राहा. बघा मित्रांनो, हे शर्ती चालले त्यांच्या.
हे चप्पल, चप्पल, चप्पल.
ए, लावा शरत, लावा शरत.
बुलेट सोडा पडतोय, फिक्का पडतोय असा तो गाडा.
फेमस लई गोट्या शाहीर.
ए बास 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 बास, ए चिकट ए.
लालू जिंकलेला आहे.
ए आता सोम तुझा एक्का.
चल अक्का.
नको ए, पाडशील ए, नको नको.
नाही.
हां बघा बघा, जोड्या आता सुटणार आहेत.
या, ए, थांबा, थांबा. दादा हुशार बोल.
हुशार. शाल काय यांना काय समजतच नाही रे.
हुशार.
अरे अरे ए, ए, जाल टापरा परत. मित्रांनो, आपला वासरू आदिरा. या आदिरा, आदिरा या. ए ए ए ए.
ए पोरांनो, लाईक करा, शेअर केला नाही तर तुमच्या बाहेर.
हा,
लाईक करा, फॉलो करा.
आई घाला मारा तिकडे.